ऑफिसमध्ये कोल्ड्रिंक पीत बसलो होतो, तेवढ्यात माझ्या पोटाने डुगडुग करून सांगितलं, काहीतरी झणझणीत कर. मग ठरलं, आज पुलाव बनवूया. शॉपमध्ये गेलो आणि जे जे पुलावसाठी सामान लागेल ते सगळं उचललं. कांद्याला मी उभा कापायला सुरुवात केला. कांदा बोलला, काय रे आज काय करतोयस? तेवढ्यात मिरचीनेच आवाज दिला की मला सुद्धा उभी काप बरं का, स्त्री पुरुष समानता तुला ठेवावी लागेल. टोमॅटो मात्र शांत होतं, कारण त्याला माहिती होतं मला हा रोजच्या प्रमाणे कापणार. गाजर परस्पर कापत होतो, इतक्यात बटाट्याने दुरून आवाज दिला, मालक मी आज आहे की नाही तुमच्या भाजीमध्ये? अरे म्हटलं बाबा आहेस तू. फ्लावर तर फुलासारखा एकदम माझ्यासोबत गोड गोड बोलत होतं का, तर मला सुद्धा घ्या. सर्वांना उकळत्या तेलात टाकलं. इतक्यात मीठ बोललं, एक काम कर भावा मला टाक, म्हणजे मी सगळ्यांना लवकर मारतो. मसाले टाकले, एक प्लेट तयार केली, एकदम पाटील बाबासारखी सजावट झाली. राईस टाकताना त्यानेच प्रश्न केला, माझं काय काम याच्यामध्ये, तू नक्की काय सिद्ध करतोयस? मी म्हटलं तुझ्याशिवाय पुलाव म्हणजे पाण्यातला प्लेन राईस. प्लेटमध्ये काढून टेस्ट केली, लय भारी चव. चव तर अशी होती की वाटलं आपण आता मास्टर शेफसाठी अप्लाय करायला लागतं की काय. जग जिंकलं मी फक्त पुलाव खाऊन. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you so much.